मातृभूमीच्या दिंडीतून पर्यावरण व संस्कृतीचे संवर्धन. विठ्ठल नामाचा गजर, हाती वृक्ष घेत शहरातून दिंडी. मातृभूमीच्या दिंडीने लक्ष वेधले. आषाढी वारीनिमित्त पर्यावरण व संस्कृती संवर्धनासाठी मातृभूमी महाविद्यालय, कस्तुराबाई नर्सिंग स्कूल व मातृभूमी नर्सिंग स्कूलच्या वतीने वृक्षदिंडी शहरातून काढण्यात आली. पर्यावरण व संस्कृती संवर्धन दिंडीचे उद्घाटन गटशिक्षण अधिकारी शफीक शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश उस्तुरे, सुधीर पाटील, मनसे जिल्हाध्यक्ष संजय राठोड, किरण होळसमरे, संतोष जिरोबे यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन करण्यात आले. दिंडीची सुरुवात मातृभूमी महाविद्यालयात श्री विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेसह हातात वृक्षाचे रोपटे घेत दिंडीमध्ये अतिशय उत्साहाने सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी पर्यावरणाच्या संवर्धनाच्या घोषणाही दिल्या. विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाबरोबर संस्कृतीचे संवर्धनाच्या जाणीवा निर्माण व्हाव्यात, तसेच पर्यावरणाचे व संवर्धन विद्यार्थ्यांकडून केले जावे, यासाठी मातृभूमी महाविद्यालयाच्या वतीने या दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दिंडीची सुरुवात मातृभूमी महाविद्यालय, देगलूर येथे करण्यात आली. दिंडी शिवाजी महाराज चौक, दुधी हनुमान नगर परिषद येथे जात समारोप मातृभूमी महाविद्यालयामध्ये करण्यात आला. मार्गदर्शन प्राध्यापक उषा कुलकर्णी मॅडम यांनी केले. दिंडीचे उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचालन प्रस्ताविक प्राध्यापक विभीषण मध्यवाड यांनी केले, तर आभार प्राध्यापक रणजित मोरे यांनी मानले.
मातृभूमी महाविद्यालय उदगीर मार्फत, यांच्यामार्फत, या संस्थेमार्फत, कॉलेजमार्फत आज आषाढी एकादशी निमित्त सर्व मुलांनी म्हणजे जे विठ्ठल रुक्मिणी यांच्या कार्यक्रमामध्ये आणि पंढरपूरची जे दिंडी आहे, पूर्ण भारत देशातून त्या दिंडीसाठी पंढरपूरला सर्व येतात आणि तेच दिंडीचं एक प्रतीक म्हणून आपल्या या कॉलेजमध्ये एक छान उपक्रम, वृक्षारोपण लावणे आणि वृक्षारोपण, वृक्ष दिंडी हा कार्यक्रम घेतलेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी लातूरचे वर्षाताई घुगे मॅडम यांचं आपल्या लातूर जिल्ह्यासाठी वृक्षारोपण जिल्हा परिषद प्राथमिक विभाग आणि माध्यमिक विभागांना 1-1 लाख वृक्षारोपण करायचं टार्गेट दिलेलं आहे. तर शिक्षण विभागामार्फत मी या कॉलेजचं, या विद्यार्थ्याचं, या प्राध्यापकाचं आणि याच्या कार्यक्रमामध्ये जे पुढाकार घेऊन सर्व कार्यकर्ते आलेले आहेत, त्याचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. आणि हा उपक्रम उद्या परत एका शेतामध्ये सर्व वृक्ष लावणार आहेत आणि त्या वृक्षाचं जतन आणि वृक्ष जिवंत ठेवणे आणि त्याचं संगोपन करणे आणि परत याच दिवशी पुढच्या वर्षी या झाडाचं वाढदिवस सुद्धा साजरा करावं. त्या वाढदिवसासाठी मी स्वतः उपस्थित राहीन आणि फार चांगला उपक्रम कॉलेजमार्फत घेतले. विद्यार्थ्यांचं पण याच्यामध्ये अभिनंदन. कॉलेजचे सगळे प्राध्यापक, शिक्षक आणि जे जे पदाधिकारी, एक चांगला कार्यक्रम, एक आदर्श कार्यक्रम घेतला. आणि आज पर्यावरणासाठी वृक्षाची फार गरज आहे. येणाऱ्या पिढीला ऑक्सिजन मिळेल किंवा नाही, किंवा जे आज टेम्परेचर दिवसेंदिवस वाढत आहे, आज जवळपास आपण उदगीर तालुका किंवा लातूर जिल्हा 45 अंश सेल्सिअसपर्यंत आपण गेलेलो होतो. तर त्यावेळेस आपल्याला उन्हाळ्यामध्ये फार सर्व जनतेना, सर्वांना त्रास झालेला आहे. आपल्याला प्रत्येक एक मूल एक वृक्ष शिक्षण विभागामार्फत कार्यक्रम चालू आहे. आम्ही पण प्रत्येक शाळेमध्ये वृक्षारोपणचे कार्यक्रम हे पूर्ण पावसाळा संपेपर्यंत घेणे आहे आणि एक एक लाखाचं दोन्ही विभागाला कलेक्टर मॅडमनी टार्गेट दिलेले आहे, ते अवश्य शिक्षण विभागामार्फत आम्ही पूर्ण करू. आणि परत कॉलेजचं सुद्धा याच्यामध्ये सहकार्य आहे. या प्रसंगी या कार्यक्रमाला शुभेच्छा.